तर तिकडे नाशिकमधील युतीच्या जाहीर सभेत shivsena खासदार sanjay raut यांनी काँग्रेस राष्ट्रवादी आघाडीवर टीकास्त्र डांगलंय. राहुल गांधी यांनी आपला धर्म सांगावर मग इतरांच्या धर्मावर बोलावं अशी टीका sanjay raut यांनी केली आहे. मोदी सरकारच्या काळात भारताची जगात ताकद निर्माण झाली आहे, त्यामुळेच विजय माल्याची 11,000 कोटींची संपत्ती भारत सरकार सील करू शकतं असं म्हणत काँग्रेसनं आता रॉबर्ट वाड्रा यांची काळजी करावी असा सूचक इशारा देखील sanjay raut यांनी दिलाय. याच सभेत sanjay raut यांनी छगन भुजबळांना देखील लक्ष्य केलंय. गिरीश महाजन, तुम्हाला 3.5 वर्ष तुरुंगात राहून आलेल्या नाशिकच्या आसाराम बापूकडे तुम्ही लक्ष द्यायचं आहे असं म्हणत राऊत यांनी छगन भुजबळांचा उल्लेख आसाराम बापू असा केलेला आहे.
या उत्तर महाराष्ट्रामध्ये 8 जागा आहेत गिरीशजी, आणि जबाबदारी सगळ्यात जास्त तुमच्यावर आहे. आणि खास करून या नाशिक मतदारसंघामध्ये मगाशी आपण उल्लेख केलात, 3.5 वर्ष सरकारी पाहुणचार झोडून आलेले तुमचे परमादरणीय श्रद्धेय आसाराम बापू आणि त्यांचं कुटुंब यांची जबाबदारी सुद्धा आता नाशिकच्या मतदारांना स्वीकारावी लागेल. विजय मल्ल्या सध्या कुठे आहेत? लंडनला आहेत. काय 2, 4, 5 हजार 9 हजार कोटी रुपये बँकांचे बुडवले आणि पळून गेला. पण तुम्हाला सांगतो, त्याचं 6,000 कोटीचं कर्ज आहे, पण हिंदुस्थान सरकारनं, मोदी सरकारनं त्याच्या 11,000 कोटीची मालमत्ता ही सील केलेली आहे. 11,000 कोटी वसूल केले आपण. आणि म्हणून तर काल मल्ल्या रडत होता लंडनच्या कोर्टामध्ये. काय सांगत होता कोर्टाला की माझे खायप्यायचे वांदे झालेले आहेत, सध्या मी उधारीवर जगतोय, सध्या मी माझ्या बायकोकडून काही पैसे घेतो आणि जगतो, मी मित्रांकडून कर्ज घेतो आणि जगतोय. विजय मल्ले सारख्या अब्जोधश उद्योगपतीची, ज्याने देशाला लुटून जो गेला, त्याच्यावर ही परिस्थिती जी आलेली आहे ती नरेंद्र मोदी यांच्या सरकारमुळे आलेली आहे. तो देशोधडीला लागलेला आहे.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.